नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सांगितलं होतं की 15 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जो पीक विमा आहे तो पीक विमा डिपॉझिट करण्यात येईल, कारण की तशा पद्धतीचे अपडेट होते. आणि त्या अपडेटनंतर आता मित्रांनो आज जवळपास तुमची 17-18 तारखे आली, तरी पण शेतकऱ्यांना पीक विमासाठी थोडं लांबवण्यात येते. का खोळा झाला आहे, कशासाठी होतोय, काय याच्यामध्ये प्रॉब्लेम येतोय, ते सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेजारी घंटीचं बटन पण ऑन करत जा, व्हिडिओला लाईक करत जा. बघा, खरीप पीक विमा 2023 बाबत राज्य शासनाकडून 26 जून 2023 रोजी एक GR निर्गमित करण्यात आला होता की ज्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की जे काही पीक विमा आहे ते पीक विमा कंपन्या आता 9 पीक विमा कंपन्यांना आधी एकाच वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट राज्य शासन देत होतं, केंद्र सरकार देत होतं. बट ज्या अर्थी शेतकऱ्यांना एका वर्षासाठी पीक विमा देऊन पुढच्या वर्षी टाळाटाळ किंवा त्या शेतकऱ्यांना रिप्लाय करत नव्हतं आणि म्हणून त्यासाठी 3 वर्षाचे करार करण्यात आले. आता ज्यावेळेस हे 3 वर्षाचे करार करण्यात आले त्यावेळेस सांगण्यात आलं होतं की त्यांनी एक चार्ट तयार केला होता, जसं की 100% काहीतरी डिवायडेशन केलं होतं. पेरणीच्या वेळेस 45%, पिकांच्या वाढीच्या परिपक्वतेबाबत 65%, फुलोरा अवस्थामध्ये 75%, नंतर काढणीच्या अवस्थामध्ये 100%, अशा पद्धतीने डिवायडेशन करण्यात आलं होतं. बट याच्यामध्ये काय झालं होतं, केंद्र शासन आणि राज्य शासनाने याच्यामध्ये बदल केले होते, कारण की ज्या अर्थी मागच्या वर्षी खूप काही दुष्काळ परिस्थिती झाली होती, गारपीट झालं, शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि शेतकऱ्यांना हे डिवायडेशनमध्ये पैसे मिळत नव्हते. मग राज्य शासनाने काय केलं की त्याचे जे निकष होते ते 100% केले डायरेक्ट, म्हणजे एक 25% ठेवला आणि एक 75%, 25 + 75 100%. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना 25% पीक विमा ऑलरेडी मिळालेला आहे असे शेतकरी 75% पीक विमासाठी पात्र आहेत. त्या शेतकऱ्यांचं डॉक्युमेंटेशन सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत. बट याच्यामध्ये सुरुवातीला जे काही 25% मिळाले ते शेतकरी आता 75% वाट बघताय. बट जी काही युनिव्हर्सल सॉफ्ट कंपनी त्यांनी आता केंद्रीय कृषी मंत्रालयाला लेटर केले, त्यांना ॲड्रेस केले, त्यांना सांगितलं आहे की आम्ही ही तुमची की सरसकट 100% पीक विमा देण्याची जी विनंती आहे, जी काही निकष तुम्ही बदलवायचं म्हणताय ते आता बदलवू नका, कारण की आम्ही शेतकऱ्यांना एवढा पीक विमा देऊ शकत नाही. आता याच्यामध्ये असं का म्हणते शेतकऱ्यांसाठी ही कंपनी, कारण की त्या कंपनीला एक्स्ट्रा पैसे मोजावे लागणार. एक्स्ट्रा इन the sense काय, राज्य शासन त्याचा हिस्सा देत असतं, केंद्र सरकार पण त्याचा हिस्सा देत असतो, बट या कंपनीला त्याच्यातनं एवढा मोबदला मिळणार नाही, एवढा फायदा होणार नाही, या कंपनीची भरभराट होणार नाही आणि जे काही शासनाकडून येणारे पैसे असतात ते पैसे या कंपनीला खायला मिळतील. आणि म्हणून त्यांनी असा एक कृषी मंत्रालयाला सांगितलंय, त्यांना विनंती केली की तुम्ही हे सरसकट 100% जो काही पीक विमा आहे 25% प्लस 75% उर्वरित तो आम्ही देऊ शकणार नाही. जे निकष तुम्ही दिले आहेत 45, 65, 75, 100, फुलोरा अवस्था असो काढणी अवस्था असो, याच्यात तुम्ही चेंजेस करा आणि आम्हाला कळवा, त्याच्यानंतर आम्ही पुढची काय जी काही अमाऊंट आहे ती शेतकऱ्यांना देऊ. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की ह्याच्यात जे काही केंद्रीय कृषी मंत्रालय आहे त्यांनी जर लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी याच्यावर रिप्लाय केला तर शेतकऱ्यांचा याच्यामध्ये भलं होणार आहे. बट जर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ठीक आहे आम्ही चेंजेस करू काही करू, तर मग याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान आहे. ऑलरेडी आता मागच्या वर्षाचा पीक विमा अजून मिळालेला नाही, खरीप पीक विमाचं कर्ज मिळत नाही आहे, खरीप पिकाचं कर्ज पीक कर्ज मिळत नाही आहे. त्याच्यात हे पीक कंपन्या आहेत त्या असे चेंजेस करायची विनंती करताय. आपल्याला सगळ्यांना आपले राज्याचे भारताचे कृषिमंत्री कोण आहेत ते सुद्धा कळत नाही, कारण की कृषीप्रधान देश हा फक्त नावाने राहिलेला आहे. कोण कृषिमंत्री, ज्यावेळेस शरद पवार होते त्या सगळ्या भारताला माहीत होतं की शरद पवार कृषिमंत्री, कारण की त्या पद्धतीने ॲक्टिव्हिटी होत होत्या, त्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे अनुदान, वेगवेगळ्या प्रकारचे सभा, वेगवेगळ्या प्रकारचे माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत होती. बट आता कृषिमंत्री कोण आहे, कोणत्या बिळात जाऊन झोपलेला आहे काही कळत नाही. आणि या कृषी मंत्रालयाला जर आता या कंपनीने विनंती केली आहे तर ते किती दिवस लांबणीवर जातं काही सांगता येत नाही. बट आपण अपेक्षा करू की, कारण की आता इलेक्शनमध्ये सगळे काही जे काही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचं बटन पण ऑन करून ठेवा, म्हणजे अपडेट तुम्हाला नक्की मिळणार आहे.